नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्यासाठी घेऊन आलेली टॉप क्वालिटीची गाय, दुसऱ्या वेताची गाय. मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघू शकता गाय विक्रीसाठी गाय टॉप आहे, वेत दुसरे कडदात, गाय मोठी व किंमत फक्त सत्तावन्न हजार. बघू शकता तुम्ही, एकदम टॉप क्वालिटीची गाय मित्रांनो, किंमत फक्त सत्तावन्न हजार. दोन दिवस तुम्ही याच्यावर माहिती कॉल करून विचारू शकता. दुसरे वेत कडदात, गाय मोठी आहे व उंच आहे, किंमत फक्त सत्तावन्न हजार. शिंगडी आहे गाय, एकदम क्वालिटी आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, पूर्ण व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. कॉल करून तुम्ही विचारू शकता दोन दिवस मित्रांनो. चॅनलवर नवीन आहे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आपल्या व्हिडिओची बेल आयकन घंटी दाबायची, जेणेकरून आपल्याला आपले रोजचे नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकर पोहोचतील. आपल्या चॅनलवर रोज रोज नवीन नवीन गाय विक्रीसाठी असते, दोन चार पाच.